महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीत यंदा राजघराण्यातील दोन व्यक्ती मैदानात उतरल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे थोरले छत्रपती शाहू महाराज, छत्रपतींच्या कोल्हापूर घराण्यातील ज्येष्ठ वारसदार. गेले काही वर्ष सक्रिय राजकारणापासून अलिप्त असलेले शाहू महाराज यांनी यंदाही निवडणूक लढवण्याचा कधीही विचार केला नव्हता. मात्र अचानक काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांनी त्यांना गळ घातली. या नेत्यांची विनंती शाहू महाराज नाकारू शकले नाही आणि त्यांना उमेदवारी घरी चालून आली. याच छत्रपती घराण्याच्या सातारा गादीचे वारसदार छत्रपती उदयनराजे भोसले हेही यंदा साताऱ्यामधून लोकसभेच्या मैदानात उतरले आहेत. सध्या भाजपचे विद्यमान राज्यसभा सदस्य असलेले उदयनराजे आता पुन्हा लोकसभेत जाण्यास इच्छुक आहेत. भाजपसह मित्रपक्ष शिवसेनेनं त्यांची उमेदवारी विनाअट मान्यही केली आहे. मात्र तरीही या राजेंना मात्र अजूनही अधिकृत उमेदवारी जाहीर होण्याची प्रतीक्षाच करावी लागतीये. भाजपनं आतापर्यंत उमेदवारांच्या 10 याद्या जाहीर केल्या, पण आता त्यात राजेंना जागा मिळू शकलेली नाही. कोल्हापुरात पहिल्या लोकसभेपासून म्हणजे 1952 पासून ते 1998 पर्यंत काँग्रेसचा खासदार राहिला. अपवाद फक्त 1957 सालच्या दुसऱ्या निवडणुकीचा. त्यावेळी शेकापला इथल्या मतदारांनी संधी दिली होती. 1999 आणि 2004 या दोन निवडणुकात राष्ट्रवादी काँग्रेसचे सदाशिवराव मंडलिक हे खासदार झाले. 2009 मध्येही त्यांनाच कोल्हापूरकरांनी संधी देऊन हॅट्रिक पूर्ण केली, पण यावेळी सदाशिवराव अपक्ष लढले होते. त्यानंतर 2014मध्ये धनंजय महाडिक यांच्या रूपानं ही जागा पुन्हा राष्ट्रवादीला मिळाली. तर 2019मध्ये शिवसेनेच्या संजय मंडलिक यांना जनतेनं खासदार केलं. विद्यमान खासदार संजय मंडलिक हे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत सहभागी झाले. शिंदेंनी त्यांनाच पुन्हा उमेदवारी दिली. अशा अस्थिर वातावरणात मंडलिकांना आव्हान कोण देऊ शकेल असा प्रश्न काँग्रेस राष्ट्रवादीसमोर होता. अखेर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या नावाची निवड केली. स्वतः पवारांनी शाहू महाराजांच्या घरी जाऊन यांना यंदाची निवडणूक लढवण्याची विनंती केली. सुरुवातीला महाराजांनी आपण इच्छुक नसल्याचं कळवलंही, पण सर्वच नेत्यांचा आग्रह ते मोडू शकले नाही. मात्र मी निवडणूक लढवेल तर ती काँग्रेस पक्षाकडून नाही तर नाही अशी अट त्यांनी ठेवली. महाराजांची ही अट शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरेंनी मान्य केली आणि कोल्हापूरची जागा बिनबोभाट काँग्रेसला सोडली. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नाना पटोले आणि इतरांनी घरी जाऊन शाहू महाराजांना उमेदवारीचा मान दिला. आता त्यांची लढत शिंदे सेनेचे संजय मंडलिक यांच्याशी होतीये. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीच्या कारणामुळे यावेळी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं राजेंना फाईट देऊ शकेल अशा तगड्या उमेदवाराचा पवारांना शोध घ्यावा लागला. अनेक नावावर प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर अखेर माथाडी कामगारांचे नेते आमदार शशिकांत शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. आता राजेंसमोर शिंदे कितपत आव्हान निर्माण करू शकतात ही राष्ट्रवादीची खरी परीक्षा आहे.